नमस्कार, Cook With Yogita मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण कच्चे तांदूळ आणि हिरव्या वाटाण्यांपासून मस्त अशी कुरकुरीत जाळीदार नाश्त्याची रेसिपी बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कुठल्याही क्षणी आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे 1 कप तांदूळ घेतलेत आणि हे इथे मी 3 तास भिजत घातले होते. तर कमीत कमी 2 ते 3 तास तरी भिजत घालायचे आहे आणि तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही इथे रात्रभर सुद्धा भिजत घालू शकता. तर आता आपण याचं जे सगळं पाणी आहे ते काढून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला हे मिक्सरला लावून घ्यायचं आहे. तर मी इथे मिक्सरचं एक छोटं भांडं घेतलं आहे. तुमच्याकडे जर मोठं असेल तर तुम्ही एकाच वेळी सगळे तांदूळ बारीक करू शकता. तर मी इथे दोन बॅचमध्ये याला बारीक करणार आहे. तर याच्यामध्ये खूप जास्त पाणी नाही टाकायचं, अगदी थोडंसं पाणी टाकून आपण याची फाईन एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. म्हणजे असं रवाळ किंवा असे दाणेदार नाही पाहिजे, आपल्याला एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर बघू शकता इथे मी छान हे पेस्ट बनवून घेतली आहे. याच पद्धतीने उरलेले तांदूळ जे आहेत ते सुद्धा मी मिक्सरला लावून घेतलेले आहे. आता ही सगळी पेस्ट आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता जो बाउल आहे तो साईडला ठेवून घ्यायचा आहे आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी मी इथे हिरवे ताजे वाटाणे घेतलेले आहेत. यासोबतच मी इथे 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. सोबतच 1 चमच मी इथे धने घेतले. तर धन्याने याच्यामध्ये टेस्ट खूप छान लागते. आणि आता आपण याला जाडसरच वाटून घ्यायचं आहे आणि पाणी न टाकता वाटून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता ही जाडसर मी वाटण करून घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये काही काही वाटाण्याचे दाणे सुद्धा आहेत. तर याच पद्धतीने आपण वाटून घ्यायचे. आता जी सगळी पेस्ट आहे आपण जे बॅटर बनवलं होतं तांदळाचं त्याच्यामध्ये घालून घ्यायचे. यासोबतच मी इथे एक उकळलेला बटाटा घेतलाय आणि आपल्याला या अशा किसणीने किसून घ्यायचं आहे. तर हा मोठा साईजचा बटाटा आहे, जर छोटे असेल तर तुम्ही 2 घेऊ शकता. तर मी इथे छान असं हे किसून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे मस्त असं फेटून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी इथे 2 ते 3 मिनिटं छान असं फेटून घेणार आहे. तर याच्यामुळे याच्यामध्ये हवा बनेल आणि मस्त असा नाश्ता जाळीदार आणि कुरकुरीत होईल. सोडा किंवा इनोचीही गरज पडणार नाही. तर बघू शकता या पद्धतीने मस्त असं हे फेटून घ्यायचं आहे.
तर मी इथे एकाच दिशेने फिरवून 3 ते 4 मिनिटं छान असं फेटून घेतलेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये बारीक कट करून घेतलेलं आलं घालायचं आहे. तर तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही तर स्किप करू शकता. पण या पद्धतीने कट करून घातलं तर याचे जे तुकडे आहेत ते छान लागतात दाताखाली आल्यावर. सोबतच याच्यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे आणि मी इथे जिरं घालायला विसरले होते, त्याच्यामुळे 1 चमच जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं थोडं जास्तच याच्यामध्ये चांगलं वाटतं, त्याच्यामुळे 1 चमच घातलेला आहे आणि परत याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपलं हे जे बॅटर आहे ते तयार झालेलं आहे. आता एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि या पद्धतीने थोडासा हात ओला करून या पद्धतीने आपण छोटे छोटे याचे पकोडे बनवून घेणार आहोत. आणि दुसरीकडे मी तेलसुद्धा गरम करायला ठेवलं आहे आणि गरम गरम तेलामध्ये आपल्याला ही छान छोटे छोटे पकोडे बनवायचे आहेत. तर तुम्ही ते मोठ्या साईजचे सुद्धा बनवू शकता. तर या पद्धतीने बनवून घ्यायचे आहेत. तर बघू शकता टाकल्यानंतर लगेच त्याचे वर येत आहे, म्हणजे एकदम हलके आणि एकदम कुरकुरीत होत आहे. तर जितके आपल्या पॅनमध्ये येत आहेत तितके आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचे. तर एक सोबत असे भरपूर तळता येईल. आणि आता आपण याला मस्त असं कुरकुरीत होतपर्यंत फ्राय करून घ्यायचे. तर आपण याला दुसऱ्या साईडनी सुद्धा पलटून घेऊया, म्हणजे सगळीकडून मस्त असे कुरकुरीत होतील. रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा. तर बघू शकता इथे हलका हलका कलर चेंज झालेला आहे. आता बघू शकता या पद्धतीनेच फ्राय करून घ्यायचे, खूप जास्त डार्कही नाही करायचे. तर आता हे आपले फ्राय होऊन झाले आहेत, आपण याला काढून घेऊया. एकदम मस्त आणि अशी कुरकुरीत रेसिपी बनते, तर एकदा नक्की ट्राय करून बघा. तर याच पद्धतीने बाकीसुद्धा मी फ्राय करून घेणार आहे. तर आता आपण एका प्लेटमध्ये याला काढून घेऊया. तशी तर याला कुठल्याही चटणीची गरज नाही आहे, कारण हे असेच खूप छान लागतात. पण तुम्ही टोमॅटो केचप किंवा कुठलीही हिरवी चटणी वगैरे असेल त्याच्यासोबत खाऊ शकता. तर हे बघू शकता अगदी कुरकुरीत झालेले आहेत आणि आतून बघू शकता मस्त अशी जाळी आलेली आहे. परत एक मी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघू शकता मस्त अशी आतून जाळी झाली आहे आणि खायला सुद्धा खूप मस्त लागते. तर नक्की ट्राय करून बघा. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Bye bye, take care.